प्रेम काय असतं हे तू भेटल्यावर समजलं, ओढ काय असते ते तुला गमावल्यावर समजलं, आणि आयुष्यात खास व्यक्ती काय असते ते तुझ्यावर प्रेम केल्यावर समजलं. मन दुखावलं की अश्रू येतात, पण खरी वेदना तेव्हा होते जेव्हा आपलेच आपल्याला दूर करतात. माणूस कितीही मजबूत असला तरी हृदय तुटलं की असहाय्य होतो. जगात फक्त एक हृदयच आहे जे न थांबता न थकता काम करत असतं. म्हणूनच त्याला आनंदी ठेवा. मग ते तुमचं असो, दुसऱ्याचं असो किंवा तुमच्या प्रियजनांचं असो. माणूस जबाबदार झाला की सगळ्यात आधी तो त्याच्या आवडी सोडतो. लोक म्हणतात प्रेम एकदाच होतं, पण माझ्याकडे एक अशी व्यक्ती आहे जिच्यासोबत दिवसेंदिवस प्रेम वाढतच चाललंय. कुणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण बोलणारा व्यक्ती हा वेगळाच असतो आणि सगळी सूत्र हलवणारा वेगळाच असतो. त्यामुळं विश्वास फक्त स्वतःवर ठेवा. नाती जपायला वेळ नाही देत लोक, पण नाती तुटल्यावर दोष देतात आयुष्याला. खरं तर नाती टिकवण्यासाठी फक्त थोडं समजून घेणं आणि प्रेम पुरेसं असतं. कधीकधी मनापासून प्रेम करूनही साथ मिळत नाही. आयुष्यभर जपलेली स्वप्न तुटतात. विश्वास गेला की नातेसंबंध फक्त आठवणीत राहतात आणि मन कायम एकाकी होतं. आठवणींच्या सावलीत मन कधी शांत होतं तर कधी अस्वस्थ, पण प्रत्येक आठवणीत आपण कुणासाठी तरी खास होतो. हीच खरी समाधानाची भावना आहे. अश्रूंना वजन नसतं, पण निघाल्यावर मात्र मन हलकं होऊन जातं. कधीकधी शब्दांपेक्षा शांतता जास्त सांगते. हसऱ्या चेहऱ्याच्या मागे लपलेलं दुःख कोणी पाहत नाही. मनातून उमटलेली भावना फक्त हृदयच जाणतं. तुम्हाला आवडलेलं कदाचित मिळणारही नाही, पण तुम्हाला मिळालेलं आवडायला लागलं की आयुष्यात आनंद निर्माण होतो. तुझं आयुष्यात येणं हे जरी देवानं लिहिलेलं असलं तरी तुला आयुष्यभर नशिबात ठेवण्यासाठी मी प्रयत्न करेन. खूप दुरावा झाला, बस आता लवकरच भेटू. भेटताच आधी I love you बोलू. नशीब कितीही ताकदवान असलं तरी कष्टापुढं त्याला झुकावंच लागतं. काही जण घरच्यांशी कठोर वागतात आणि बाहेरच्यांशी अगदी गोड गोड वागतात. अशा ड्रामेबाज मेणबत्त्या घरात जळतात आणि परक्यांना उजेड देतात. मनातलं प्रेम शब्दात मांडता नाही आलं आणि तू समजून घेतलंही नाहीस. आज या रिकाम्या हृदयात फक्त तुटलेल्या आठवणींचा गोंधळ उरलाय. तू कुणासोबत बोललेलं मला आवडत नाही. विषय संशयाचा नाही, विषय हक्काचा आहे. शब्द दुखावतात पण वागणूक जखम करते. काही वेळा माफी असते पण विसरणं नसतं. मनात खोल रुतलेली गोष्ट कधीच पूर्णपणे जात नाही, म्हणूनच काळजीपूर्वक नाती जपा.
खरं प्रेम तेच जे अंतर असूनही मनात नेहमी जवळ ठेवतं, वेदनेतही हसू आणतं, अश्रूंमध्ये आधार देतं. खरं प्रेम कधीच संपत नाही.